नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तीन ते तीन टिपक्यांमध्ये स्वास्तिकपासून सुंदर अशी रांगोळी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन ते तीन असे टिपके करून घेतलेले आहे. तीन टिपक्यांना अशा पद्धतीने मी जॉईंट करून घेते. आता या दोन टिपक्यांनाही अशा पद्धतीने मी जॉईंट करणार आहे. पुन्हा दोन असे अशा प्रकारे स्वस्तिकचा आकार इथे मी करून घेतलेला आहे. ह्या टोकापासून या टोकापर्यंत मी असे जॉईंट करून घेते. अशा प्रकारे पुन्हा अशा प्रकारे मी जॉईंट करून घेणार आहे इकडेही. हे झाले आपले स्वस्तिकचे फूल. आता यामध्ये मी राणी पिंक कलर भरून घेते. मध्ये अशी अगोदर बॉर्डर करून घेणार आहे. त्यानंतर बॉर्डर केल्याच्या नंतर मध्ये कलर टाकून घेते, जेणेकरून हा कलर व्यवस्थित पडतो. अशा प्रकारे आता पुन्हा मी दुसऱ्या ह्याच्यामध्येही असाच कलर भरून घेत आहे. अगदी सेम पद्धतीने बॉर्डर करून त्यानंतर मध्ये मी असा कलर टाकून घेणार आहे. आता सगळ्या पाकळ्यांमध्ये मी राणी पिंक कलर भरून घेत आहे. अशा पद्धतीने आता इथून मी अशा प्रकारे एक डिझाईन तयार करणार आहे. अशा पद्धतीने पुन्हा दुसऱ्या बाजूनेही अगदी सेम पद्धतीने मी डिझाईन तयार करणार आहे. पुन्हा तिसऱ्या कोपऱ्यातूनही अगदी तसेच मी डिझाईन तयार करून घेते.
असे चार कोपऱ्यात मी अशा चार डिझाईन तयार करून घेतलेल्या आहे. आता ग्रीन कलरचे डॉट मी इथे देऊन घेते. त्यामध्ये हळूच टॅप करून पिंक कलर मी त्यामध्ये भरून घेत आहे अशा प्रकारे. आता व्हाईट कलरचे डॉट मी असे देऊन घेणार आहे. इकडेही मी व्हाईट कलरचे असे डॉट करून घेते अशा पद्धतीने. आता बोटाच्या सहाय्याने हळूच असे मी स्प्रेड करून घेणार आहे. अशा प्रकारे ही डिझाईन तयार होते. त्यानंतर मी साईडने अशी हळूच छान अशी त्याला डिझाईन तयार करून घेते. तुम्ही बघू शकता, जेणेकरून आपली ही रांगोळी अगदी सुरेख दिसेल. अशा प्रकारे आता मध्ये मी ग्रीन कलरचा असा मोठा डॉट करून घेते. अशा पद्धतीने आपली ही स्वास्तिकच्या फुलाची रांगोळी तयार झालेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.